महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची याचा जाहीर निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी यांनी महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची जाहीर निषेध केला. पेणमध्ये शिवसेनेच्या कार्यालयाचा आज उद्घाटन झाले. या उद्घाटन प्रसंगी जिल्ह्याचे प्रमुख सुरेंद्रदादा म्हात्रे, प्रसाददादा भोईर यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. पेण तालुक्याचे प्रमुख समीरदादा भोईर तसेच तालुक्याचे पदाधिकारी, महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेंद्रदादा म्हात्रे यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची आम्ही याचा जाहीर निषेध करतोय. तसेच प्रसाददादा म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले की येणाऱ्या निवडणुका असतील यामध्ये शिवसैनिकाने जोमाने कामाने लागा व आपला पक्ष चांगल्या पद्धतीने कसा वाढवता येईल याकडे लक्ष द्यावा. शिवसेना ही गोरगरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी व समाजकार्य करण्यासाठी आहे. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शिवसेना हे सदैव प्रयत्न करीत राहील, असेही यावेळी प्रसाद दादा भोईर यांनी सांगितले. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवछत्रपतींचे विचार व शिवछत्रपतींचं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. ही केवळ एक राजकीय संघटना नव्हती, तर या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांती, आर्थिक क्रांती घडवणारी ही एक संघटना होती. गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना, अन्यायग्रस्तांना, भूमिपुत्रांना आपलीशी वाटणारी व त्यांच्या दबलेल्या आवाजाला, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडणारी, त्यांना न्याय मिळवून देणारी आणि अशा अन्यायग्रस्तांचा आवाज बनणारी अशी ही संघटना होती. आणि आज या संघटनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन आम्ही सगळे शिवसैनिक अगदी उत्साहाने साजरे करतोय. आमच्यासाठी जसं साडेतीन मुहूर्त असतात त्या त्यात तेवढाच पवित्र आजचा हा दिवस बाळासाहेबांचे विचार जपण्याचा, त्यांचे विचार आत्मसात करण्याचा आणि त्यांनी जो वारसा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना घालून दिलाय, तेव्हा त्या विचारांची आठवण करत, त्यांच्या विचारांना उजाळा देत समाजकार्याचे व लोकांच्या, गरजू लोकांच्या समस्या सोडवण्याचे विचार घेत आम्ही आजचा दिवस साजरा केला आहे. पक्षप्रमुखांनी जे आदेश दिलेत आम्हाला आणि विशेषतः बाळासाहेबांनी या संघटनेला जे तत्त्व घालून दिलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, या तत्वांची पुन्हा एकदा उजळणी करत यापुढे देखील या तत्वांवर आपली पक्ष संघटना जोराने बांधण्याचं आणि जोराने वाढवण्याचं आज व्रत घेऊन आम्ही आज या ठिकाणी सगळे निघून चाललो.
अ, दादा, अ, येणाऱ्या विधानसभा आपल्या अ, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, यामध्ये आपण स्वतंत्र लढणार आहात की अ, युतीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या राज्यामध्ये ज्या येऊ घातलेल्या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यांच्या तयारी करण्याचे आदेश आम्हा सगळ्या शिवसैनिकांना दिले आणि त्याची तयारी म्हणून आज आम्ही अलिबाग येथे व पेण येथे संपर्क कार्यालयांचे उद्घाटन केले. उद्देश हाच आहे की आता सध्या संघटन बळकट करणं आणि जे काही संघटनेची विविध पदं आहेत त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपून कार्यकर्त्यांना जागृत करणं आणि गावागावामध्ये संघटनेचा फैलाव करणं हे व्र हे आता सध्या आम्ही काम हाता हातात घेतलेलं आहे. जे काही युती किंवा आघाडीची जी काही धोरणं असतील ती पक्षप्रमुख आम्हाला पुढील मार्गदर्शन करतीलच. त्यामध्ये जे काही पक्षप्रमुखांचं आदेश असेल तो शिरसावंद्य मानून आम्ही संघटना पुढील कार्य करण्यासाठी तत्पर आहोत.
पेणमधल्या अनेक समस्या दादा उद्भवत आहेत, यासाठी शिवसेना वारंवार अ, पेण नगर परिषद असेल किंवा अनेक जे काही का- अधिकारी असतील यांना वारंवार सूचना देत असताना सुद्धा ते काम होत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेनेचं कामच हे आहे की जिथे जिथे चुकीचं कामं होतात किंवा जिथे जिथे अन्याय होतो तिथे वाचा फोडण्याचं कामच या संघटनेचं आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला सगळ्याकडे दिसत असेल की अगदी इथे सत्ताधारी प्रत्येक ठिकाणी सत्ता असताना देखील सगळ्याच बाबतीत लोकांच्या समस्या सोडवण्यात कुठेतरी कम कमी पडताना दिसत आहेत किंवा लोकांची कामं करताना कुठेतरी कमी पडताना दिसत आहेत. परंतु शिवसेना ही संघटने संघटना आणि आमचे सर्व कार्यकर्ते मात्र अजूनही रस्त्यावर उतरून प्रत्येक गोष्टीमध्ये शासन प्रशासनाला जाब विचारताना दिसते आणि याच माध्यमातून आज पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे, गटाराचे प्रश्न असतील, अगदी पेण म्हणजे अनियोजनाचा बजबजपुरी माजलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अनियोजन आपल्याला दिसून येते आणि लोकांचं असं मुसळधार पावसामध्ये जीवन अक्षरशः किंवा जगणं जे अक्षरशः मुश्किल मुश्किल झालेलं आहे. अशावेळी आमचे शिवसैनिक प्रत्येकजण रस्त्यावर उतरतायत आणि शासनाला व प्रशासनाला धारेवर धरतायत आणि त्यात तेच काम आम्ही सतत चालू ठेवणार आहोत.
पेण तालुक्यामध्ये दादा राईट लाईटीचा विजेचा खेळखंडोबा चालू आहे, अ, त्यानंतर अधिकाऱ्यांना सुद्धा धाऱ्यावर धरलं जात आहे, पण कुठंतरी अ, शिवसेनेचे या अ, लाईट लोकांना चांगल्या पद्धतीने मिळावे त्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न केले जातात?
शिवसेना पेणमध्ये जो विजेचा खेळखंडोबा चालू आहे यासाठी आम्ही दोन वेळा या महा वीज महामंडळावर मोर्चे काढले. आम्ही अधिकाऱ्यांना चांगलं खडसावलं, त्यांना धारेवर धरलं. अतिशय आक्रमक होऊन आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारले आणि अ, खरं तर आता यासाठी जो दूरगामी अ, पर्याय आहे तो अ, भूमिगत अ, वीज तारा टाकणं अ, हाच या आपल्या कोकणामध्ये सर्व अ, अ, सर्वोत्कृष्ट उपाय आहे आणि त्यासाठी देखील आम्ही त्यांना बांधील केले आहे. त्या पद्धतीचे प्रस्ताव शासनाला पाठवून अ, टेंडर अ, प्रोसेस चालू करण्याची देखील आम्ही अ, पा पाठपुरावा चालू केलेला आहे. आणि त्यासोबतच आम्ही जसं जसं लोकांच्या समस्या ये- उद्भवत आहेत त्याप्रमाणे अ, वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना, त्यांच्या अभियंत्यांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरून लोकांच्या सड अ, समस्या सोडवण्यासाठी आम्ही सगळेच जण अ, तत्पर आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की!
जय!
मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं
विजय!
उद्धव साहेब, तुम आप, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.